नमस्कार मित्रांनो, दुसरी एक जाहिरात आपल्याकडे आलेली आहे. बृहन्मुंबई पालिकेत उमेदवारांना नोकरी संधी. कार्यक्रम समन्वयक, आहारतज्ञ, कार्यकारी सहाय्यक, डेटा एन्ट्री ऑपरेटर, NCD कॉर्नर्स, तर अशा मिळून 115 पदांच्या जागा आहेत या. तर यामध्ये मित्रांनो, 6 मे ही शेवटची तारीख आहे, त्यासाठी आपण अप्लाय करू शकता. हे 2 वर्षासाठी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आहेत. कार्यक्रम समन्वयक, आहारतज्ञ, कार्यकारी सहाय्यक, डेटा एन्ट्री ऑपरेटर, NCD अशा 15 जागा आहेत 100. शैक्षणिक पात्रता आवश्यकतेनुसार आहे. वय वेगवेगळे आहेत, 35 ते 40 आहेत प्रत्येकाला. कार्यकारी सहाय्यकला 38 आहे आणि डेटा एंट्री ऑपरेटरला 45 आहेत. वय वेगवेगळे आहेत. नोकरी ठिकाण एकच आहे, मुंबई. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अधिकृत वेबसाईट आहे mcgm.gov.in. तर लिंक वगैरे दिलेली आहे, तुम्ही त्यावर क्लिक करून वगैरे पुढं जाऊ शकता. तर याच्यामध्ये पदसंख्या बघा, 24 आहेत कार्यक्रम समन्वयकला, आहारतज्ञ 33, कार्यकारी सहाय्यकला 2, डेटा एंट्री 30 आणि NCD कॉर्नर्स MPW त्यांचे 26 जागा आहेत टोटल. तर मित्रांनो, आता आपण शिक्षण बघणार आहोत. कार्यक्रम समन्वयकला MBBS किंवा अन्य BMS वगैरे BDS शाखेतील मान्यताप्राप्त पदवी. आहारतज्ञला BSc पदवीधारक, UGC मान्यताप्राप्त, नॅशनल अँड डायबिटिक्स शाखेतील पदवी, डिप्लोमा /MSc/masters. कार्यकारी सहाय्यक यांना वाणिज्य, विज्ञान, कला शाखांचं पदवीधर. नंतर डेटा एंट्री ऑपरेटरला कोणत्याही शाखेतील पदवी. खाली NCD कॉर्नर्स MPW या पदासाठी माध्यमिक शालेय प्रमाणपत्र असेल तरी चालते किंवा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा दिलेली चालते मराठी भाषेतील. त्यानंतर सॅलरी बघा दाखवलेली आहे त्यांनी, 40,000 आहे कार्यक्रम समन्वयक, आहारतज्ञ यांना 30, कार्यकारी सहाय्यक यांना 30, डेटा एंट्री ऑपरेटर यांना 18, NCD corner MPW यांना 17,000 सॅलरी आहे. तर मित्रांनो, हे असे पूर्ण जाहिरात बघितल्यानंतर तुम्हाला अनुभव येत जाईल.
प्रत्येक जाहिरातीमध्ये आपल्याला काय काय बघायचं आहे, ते कशी कंपॅरिझन करायचे, यामध्ये आपण बघितलं सॅलरी वगैरे. आता पुढं आपण बघूया ॲप्लाय करताना कोणती काळजी घ्यायची. तर आपण काय करायचं आहे, संकेतस्थळावर जायचं आहे आणि शेवट तारीख आहे 6. ती जाहिरात व्यवस्थित वाचायची आहे आणि त्याच्यानुसार ॲप्लाय करायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.